144चे शाखा प्रमुख विजय भोईर यांच्यावर तो दुकान मालकने आरोप लावला होता, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव घेतला होता की मी प्रमोद शिंदेकडे गेलो होतो, मला न्याय नाही मिळाला, काय सांगणार?
मुळामध्ये काल जे मालक आहेत, दुकान मालक आहेत आणि जे दावा करतात की विजय भोईर यांनी त्यांचं दुकान त्याच्यावर कब्जा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या नावाचा पण उल्लेख केला की मला येऊन ते भेटून गेले होते, यावर मी बोलतोच. पण सुरुवातीला मला एवढं सांगावं असं वाटतं, काल जी बाजू दुकान मालकांची त्यांनी मांडली, पण त्याच वेळेला विजय भोईर यांचीसुद्धा त्याच वेळेला बाजू ऐकणं हे महत्त्वाचं होतं. आणि पत्रकारिता थोडीशी आम्ही पण जाणतो, तर दोन्ही ज्या बाजू आहेत त्या ऐकून घेऊन एकत्रित ती बातमी करता येऊ शकली असती असं मला वाटतं. मला वाटतं कालची जी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जी बऱ्याच ठिकाणी फिरली ती विजय भोईर यांना बदनाम करण्यासाठी काही लोकांचा जो काय षडयंत्राचा जो एक भाग आहे, पण तो काही काळापुरता यशस्वी झाला असं म्हणता येईल. त्यांची बाजूसुद्धा ऐकून घेऊन एकत्रित बातमी ती द्यायला हवी होती असं मला वाटतं. आता विषय की त्या <clears throat> व्हिडिओमध्ये विभाग प्रमुख म्हणून वाशीनाक्यामध्ये माझी भेट घेतली असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे आणि ते खरंच आहे. त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीची प्रचंड प्रमाणात धामधूम होती, गद्दारांच्या विरोधामध्ये आमची लढाई फार मोठी होती. त्यावेळेला ती व्यक्ती मला फोनवर माझं त्यांचं संभाषण झालं हे मला आठवतं, येऊन भेटली पण असेल. परंतु त्यानंतर मला असं आठवतं की विजय भोईर यांना मी त्यावेळेला फोन केला होता आणि अशी अशी व्यक्ती आली होती आणि असं असं सांगत होती असं सांगितल्यानंतर विजय भोईर यांनी मला त्याच वेळेला सांगितलं होतं की ते दुकान जे आहे ते मी भाड्याने चालवतो आहे, परंतु मला माझेच पैसे जे आहेत ते <laughs> त्याच्याकडे आहेत आणि ते तो देत नाही आहे, हा त्यांचा एक विषय आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं की ठीक आहे, एकत्र बसून तो विषय तुम्ही सोडून घ्या. आणि मला वाटतं त्या काळाच्या ओघामध्ये त्यांचं एकत्रित कदाचित येणं हे जमलं नसावं. मी माझे विधानसभेचे संघटक निमेश भोसले यांना पण मी सांगितलं होतं की हा विषय जरा एकत्र बसून सोडवण्याचा प्रयत्न करा, थोडासा त्याच्यामध्ये विसंवाद दिसतोय. एकत्रित दोघंही आले नाहीत, माझ्यासमोर पण येऊ शकले नाहीत किंवा निमेशच्या समोर पण येऊ शकले नाहीत, ही त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती आहे, हे मात्र खरं आहे. परंतु मला वाटतं भविष्यामध्ये दोघांचा जो काही विषय आहे म्हणजे भाडेकरू आणि मालक यांचा जो काही विषय आहे तो विषय एकत्रित बसून तो सोडवता येण्यासारखा आहे असं मला वाटतं. एक मी तुम्हाला सांगतो की विजय भोईर हे अत्यंत चांगल्या पद्धतीने, कुशलतेने, प्रतिकूल परिस्थितीमध्ये दररोज लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. सन्मान्य खासदार अनिल देसाई यांच्या माध्यमातून लोकोपयोगी कामं ते करत आहेत. माझं मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी लाभतं. त्या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना एकत्रित ठेवून, म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, ते कौशल्याने ते काम करतात. आणि मला वाटतं काही दिवसापूर्वी त्या महात्मा फुले नगर भागामध्ये फिरताना त्या ठिकाणी नालेसफाईचं कामाचा आढावा घेताना काही लोकांनी त्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला. सफाई हे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु त्या ठिकाणी माजी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून काही त्या ठिकाणी माणसं आली आणि त्यांनी तिथला जो कंत्राटदार आहे साफसफाईचा त्याला सांगितलं काम करणे का नाही, लक्षात. तर त्यावेळेला विजय भोईर त्या ठिकाणी लोकं होती, लोकं त्यांना बोलवतात भोईरना, म्हणून ते त्या ठिकाणी जातात आणि एकंदरीत समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. तर एक जो अनुभव आला तो तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी त्यांना अटकाव करण्यात आला. विजय भोईर सातत्याने काम करतात. त्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं तुम्ही तरुण आहात, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये काम करताना असे प्रसंग आता येणार, कारण शेवटी काय होतं, निवडणूक आहे, महापालिकेची निवडणूक आहे, कदाचित त्या ठिकाणी एखादा राजकीय व्यक्ती असेल, त्याच्या मनामध्ये संघटना जर वाढते आहे, पक्ष वाढतोय, एखादी व्यक्ती जर नेतृत्व त्या ठिकाणी जर उमलत आहे, तर धास्ती ही मनामध्ये वाटणं स्वाभाविक आहे. मला वाटतं त्या धास्तीतूनच विजय भोईर आणि संघटना आणि सर्व शिवसैनिक तळमळीने काम करतायत. मला वाटतं ही पुढे भविष्यामध्ये ही व्यक्ती कुठेतरी चांगली चुणूक कामाची दाखवू शकते आणि लोकांचा विश्वास जिंकू शकते, ही भावना कदाचित काही लोकांच्या मनामध्ये आली असावी आणि त्याच्यामुळेच ह्यांचा जो काय दोघांचा जो काय त्या ठिकाणी विसंवाद आहे किंवा काही वाद त्यांचा निर्माण झालेला आहे तो सोडवण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न म्हणजे असं आपण म्हणू शकतो की त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून विजय भोईर यांचं नाव कुठेतरी बदनाम करण्यासाठी किंवा त्यांचं नेतृत्व पुढे जे उमलतंय ते उमलू नये, त्याच्यामध्ये वाढ होऊ नये, अशा पद्धतीची भावना ज्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे अशा लोकांनी कदाचित या गोष्टी केल्या असाव्यात. त्याची माहिती मी घेतोय. बऱ्याच अंशी मला जी माहिती मिळाली आहे की त्यामागे अशाच पद्धतीची काही लोकं त्याच्या मागे आहेत.
मीडियांना बोलावणं, त्यांना सांगणं, त्यांच्याकडनं या सर्व गोष्टी घडवून आणणं हा प्रकार काही लोकांनी निश्चितपणे केला आहे, याची मला संपूर्ण माहिती आहे आणि मला खात्री आहे की त्याच्यामुळेच या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. त्यांना बदनाम करण्यासाठी त्या व्यक्तीच्या बाबतीत जर बघा, शिवसेनेमध्ये असं असतं की शिवसेना मुळामध्ये लोकांवर अन्याय जर होत असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी जी काय मानसिकता आहे किंवा जी काय जबाबदारी आहे ती आमची आहे आणि त्याच्यासाठी सर्वजण आम्ही बांधील आहोत. त्याच्यामुळे आमच्या व्यक्तींकडून जर कुठे जर अन्याय होत असेल तर आम्ही त्याला समर्थ आहोत की तो होऊ नये म्हणून. परंतु आम्ही प्रत्येक गोष्ट आम्हाला शिकवली आहे की खातरजमा करायला पाहिजे, सत्यता असत्यता पडताळून बघायला पाहिजे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींची सत्यता आम्ही पडताळून पाहिली आहे. पण मला वाटतं की हा जो विजयचा आणि ते जे कोणी दुकान मालक आहेत यांचा जो काही वाद आहे तो पोलीस स्टेशनमध्ये मला वाटतं त्यांनी तक्रारसुद्धा केलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतर विजय भोईर यांना त्या ठिकाणी बोलावलं गेलं होतं आणि बोलावल्यानंतर त्यांनी त्यांची जी काय त्या ठिकाणी जबाब त्यांचा नोंदवला गेलेला आहे. त्याच्यामध्ये विजय भोईर यांचं असं म्हणणं आहे की त्या व्यक्तींनी ते दुकान विकण्याच्या नावाखाली काही रक्कम ही विजय भोईर यांच्याकडून घेतली होती आणि घेतल्यानंतर मग काही काळानंतर त्या व्यक्तींना दुसरा मोठ्या पैशाचं काहीतरी गिऱ्हाईक मला वाटतं आलं आणि त्याच्यामुळे विजय भोईर यांना त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला बाबा मोठ्या किमतीचं गिऱ्हाईक आलं आहे, तुम्ही एवढे पैसे देणार का? तर विजय भोईर यांनी त्याला नकार दिला आणि सांगितलं की माझे जे काही पैसे आहेत ते तुम्ही मला परत करा. आणि विजय भोईर यांनी या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार न करण्याचं कारण एवढंच आहे, जे त्यांचं म्हणणं आहे ते मी सांगतो. त्यांचं म्हणणं होतं की दुकान आहे ते विजय भोईर यांच्या ताब्यात होतं, ते भाड्याने त्यांनी घेतलं होतं, तिथे त्यांचा व्यवसाय चालला होता. त्याच्यामुळे त्यांना अशी आशा होती की हे मालक जे आहेत ते आज ना उद्या येतील, आमच्याबरोबर बसतील, आमचा जो काही व्यवहार आहे तो संपवतील. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं नाही की फार टोकाचं काही, जसं कालचा जो व्हिडिओ त्यांनी प्रसारित केला त्याच्यामध्ये विजय भोईर यांना वाटलं होतं की त्यांच्या वडिलांचे ते मित्र आहेत, म्हणजे जे सिनियर सिटीजन आहेत ते त्यांच्या वडिलांचे मित्र आहेत, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की हा विषय एकत्रित बसून संपवता येईल. याच्या पाठीमागे विजय भोईर यांची जी बाजू जी मी ऐकली त्याच्यामध्ये कदाचित त्यांनी जे काय जसं आपण त्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल की वडिलांनी सांगितलेलं आहे की जे काय माझे व्यवहार आहेत ते मग नंतर माझ्या मी आजारी पडल्यानंतर माझा मुलगाच बघत होता, भाडं जमा करणं किंवा ॲग्रीमेंट बनवणं वगैरे. त्याच्यामुळे विजय भोईर यांनी जे काही पैसे जे काही त्यांच्या मुलाला दिलेले आहेत त्याच्या संदर्भातलं जे काही ॲग्रीमेंट आहे ते त्यांच्या मुलांनी त्यांच्या वडिलांची सही करून त्या ठिकाणी आणून त्यांच्या ताब्यात दिलेला आहे. आता विषय आहे की तो जो मुलगा आहे किंवा ते जे मुलाचे वडील आहेत, जे मालक आहेत, ते कबूल करतायत का की विजय भोईर यांच्याकडून काही पैसे त्यांनी घेतलेत का? त्यांनी जर कबूल केलं तर हा विषय मला वाटतं ताबडतोब सामोपचाराने संपू शकतो. जर त्यांनी ते नाकारलं, भविष्यामध्ये जी काही शक्यता ते मी सांगतो, तर कदाचित मग पोलिसांचा तपासाचा हा भाग होऊ शकतो. पोलिसांनी मग त्याच्यामध्ये तपास करावा की विजय भोईर यांचं जे काही म्हणणं आहे त्याच्या संदर्भातली त्यांनी चौकशी करावी, त्यांच्या त्या दुकान मालकाचा जो मालक आहे त्याची स्वतंत्र चौकशी करावी, मुलाची स्वतंत्र चौकशी करावी. याच्यामध्ये कदाचित असं असू शकतो की वडिलांना न सांगता कदाचित मुलाने काही प्रकार केले असावेत आणि ते वडिलांना माहिती नाही, किंवा वडिलांना जर माहिती असेल या सर्व गोष्टी घडल्या आहेत तर कुठेतरी मुलाच्या दबावाखाली वडील आहेत का, या गोष्टीसुद्धा तपास झाला पाहिजे. या सर्व गोष्टीचा तपास जर त्यांनी नाकारलं, विजय भोईरनी जे पैसे दिलेले आहेत असं विजय भोईर यांचं जे म्हणणं आहे, जर त्या मुलांनी नाकारलं किंवा त्यांच्या वडिलांनी नाकारलं तर याच्यामध्ये मग पोलिसांचा तपासाचा भाग महत्त्वाचा आहे. पोलिसांनी त्याच्यामध्ये सखोल चौकशी करावी, त्याची मागणी मग नंतर आम्ही सुद्धा करू, सखोल चौकशी करा, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी हे झालं पाहिजे. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मग जर भविष्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यामध्ये विजय भोईरचं म्हणणं ते तपासावं. विजय भोईर यांचं म्हणणं जर खरं असेल तर मग ज्या गोष्टी लपवल्या गेल्या आहेत त्या बाबतीत मग काय नियमानुसार कायद्यानुसार चौकशी करून त्याच्यावर मला वाटतं कारवाई व्हायला हरकत नाही. परंतु हा विषय असा आहे की दोघांचा विषय आहे, या दोघांचा विषय एकतर त्यांनी आपापसात सामोपचाराने मिटवावा किंवा पोलीस यंत्रणा आता त्याच्यामध्ये जसं आम्हाला कळलं की ती काही म्हणजे एक वर्ष झालं असावं की त्या ठिकाणी त्यांनी तक्रार नोंदवली, पोलिसांनी तपास करावा. सर्व जी काय कोण खरं बोलतंय किंवा काय गोष्टी आहेत याचा तपास पोलिसांनी करावा. आणि मला वाटतं ह्यांचा विषय जो आहे तो आपापसामध्ये संपला पाहिजे. ह्याच्यामध्ये नाहक या गोष्टीचा उपयोग करून आमचा शाखा प्रमुख आहे त्याला कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न जरी केला तरी मला <laughs> मात्र एवढी खात्री आहे की सत्य हे जास्त काळ तुम्ही लपवून ठेवू शकत नाही. आणि मी माझा पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या शाखा प्रमुखांवर पण माझा पूर्ण विश्वास आहे. तरीसुद्धा आपल्याकडे जी व्यवस्था आहे, पोलीस यंत्रणा ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्याच्यावर विश्वास ठेवून आपण पुढे जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की नथीतून तीर मारण्यापेक्षा तुम्ही तुमचं काम दाखवा, तुमच्या कामाने मोठे व्हा, एवढंच मला सांगायचं आहे. एखादा तरुण होतकरी मुलगा, त्याला जर पक्षाने संधी दिली, तो जर चांगलं काम करत असेल तर त्याचं कौतुक करा. निवडणुका येतील, निवडणुका जातील, विजय होईल किंवा पराभव होईल, परंतु माणुसकी सोडू नका आणि नाते जपायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.